Hello hi friends, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, इकडं मी पूजा मांडून घेतलेलं आहे आणि आज आहे दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. आणि हे बघा, मी इकडं हळद कुंकू वगैरे वाहून इकडं मी आरती वगैरे ओवाळून घेतलं. आणि खरं तर ना सकाळचं खूप घाई असते माझी, सकाळीच मला घट पूजायचं असतं, पण वेळ भेटत नाही, त्यामुळं संध्याकाळचं. हॅलो हाय गाईस, हे बघा मी आता लक्ष्मीपूजा आता पूजून झालेला आहे आणि मी आता नैवेद्य आता शिरा करते आता इकडं. आणि हे बघा, आता आरती वगैरे तयार केलं आणि पूजा करून घेतली मी पहिला. आणि आता माझ्या मुलगीला सांगितलं जरा पुस्तक वाच, आणि हे बघा पुस्तकं वाचते ती आता. आणि मी आत्ताच अगरबत्ती तिने बघा लावला, धूप लावला थोडासा. आणि हे बघा आता पूजा सगळं मांडून झालं आहे. पूजा आत्ता जस्ट आत्ताच मांडले, मग आता जेवण वगैरे करायचं आता.
कोण ग तू आलीस?
आणि हे बघा इकडं पुस्तक वाचते इकडं अक्षरा.
कुठून काय काम काढायला आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खिकत हळू आवाजात म्हातारी हसू लागली. माझं नाव कमला.
आणि हे बघा आता आमच्या अक्षरा पुस्तक वाचते आणि तिला म्हटलं पुस्तक वाचतो, आणि तोपर्यंत मी इकडं जेवण बनवते आता.
म्हातारकेत आलेय गं, राणीला भेटायचंय. कुठे आहे गं राणी? राशी बोलतील, तुझ्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बाई मैत्री.
हे बघा इकडं मी दही आणि साखर आता देवीसमोर ठेवणार आहे प्रसादला, कारण जेवण वगैरे करायला वेळ लागतो ना जरा, त्यामुळं मग मी पहिला काय करते, दही आणि साखर ठेवते, कारण कोण ना कोणतरी पाया पडायला वगैरे येतात बायका, त्यामुळं मग त्यांना मग प्रसाद काहीतरी द्यावा लागतो. आणि मी थोडीशी साखर आणि मग दही बघा असं देवीसमोर थोडंसं ठेवलं वाटी भरून. आणि खरंच दही साखर ठेवावीच लागते, थोडंसं त्याच्यामध्ये तुम्ही केळी पण टाकू शकता, ते पण ठेवलं तरी चालेल, पण मी केळी नाही टाकलं दहीमध्ये, दही आणि साखरच ठेवलं. आणि हे बघा मी इकडं कुकर लावते, तांदूळ धुवून इकडं मी कुकर लावून घेते इकडं. आणि कधी पण ना संध्याकाळचं जेवण थोडंसं लेटनंच होतं पूजा वगैरे करून, त्यामुळं मग मी प्रसादाचा शिरा वगैरे करायला मला जरा वेळच लागला, त्यामुळं मग मी काय दही ठेवलं. कोणतरी पाया पडा आलं की मग हातावर थोडंसं प्रसाद वगैरे द्यायला बरं पडतं, त्यामुळं मग इकडं तिकडं माझी पोरगी तोपर्यंत पुस्तक वाचते, कारण पहिल्या गुरुवारी मीच पुस्तक वाचत होती ना, म्हणून त्यामुळं मग ती म्हणायला लागली की मम्मी मला ह्या गुरुवारी मला पुस्तक वाचायचं आहे. म्हटलं ठीक आहे तू पण वाच. मग तिच्यासोबत माझी छोटी मुलगी ती दोघी पण बसले बहिणी बहिणी.
आणि इकडे बघा माझा कुकर लावून झालं आहे आणि मी इकडं प्रसादासाठी मग मी इकडं शिरा करते. आणि माझा रवा निवडून झालं न, म्हणजे झालेलंच होतं, म्हणजे मी रवा निवडूनच ठेवलेले दुपारी, तरी पण थोडंसं चेक केलं आणि गॅस बारीक गॅसवर मग मी इकडे रवा भाजून घेते. आणि खरं तर ना रवा गॅस बारीकवरच भाजते मी, कारण फास्ट गॅस ठेवला ना मग थोडंसं लागतं खाली, मग काळी होईल त्यामुळं. आणि मी हे बघा थोडं मी फर्स्ट टाईम वेगळ्या पद्धतीने अशी शिरा बनवते, थोडंसं केळं वगैरे टाकून, आणि खरंच छान लागते. कारण मी मागच्या वेळी बनवलं होतं बिना केळीचीच मी शिरा बनवते, असं साधं सिंपल अशी शिरा बनवते. पण ह्यावेळी कसं थोडं केळं वगैरे टाकून म्हटलं बनवूया. आणि माझ्या मावशीनी मला ही शिकवले रेसिपी, कारण तिने मला म्हटलं की थोडंसं रव्यामध्ये केळं टाकलं ना तर शिरा खूपच टेस्टी लागते. म्हटलं बघूया म्हटलं ट्राय करून, म्हणून मी म्हटलं ह्यावेळी म्हटलं केळी टाकून म्हटलं शिरा बनवूया. आणि हे बघा इकडं मी रवा भाजत मी इकडे इलायची सोलून घेत आहे काढून, म्हणजे मी पावडर करून कधी ठेवत नाही इलायची, कारण ते वास वगैरे जातं त्यामुळं. आणि मी तेव्हाची तेव्हा सोलून जर पावडर करून टाकलात ना तर वास पण खूप लागतं आणि इलायच्या पण कमी लागतात त्यामुळं. आणि पहिला पावडर करून ठेवलात की वास थोडं कमी लागतं आणि खूप जरा जरा जास्तच पावडर टाकावं लागतं त्यामुळं. आणि मी हे बघा इकडं रवा थोडं भाजून घेत घेत मी इकडं इलायचीची साल काढून घेते. आणि हे बघा, आणि मी अजून बी गॅस बारीकवरच मी इकडं रवा भाजून घेते, कारण मी कधी फास्ट करत नाही. उगाच थोडंसं काळं जरी वाटलं ना असे रवा तर नाही चांगलं वाटत. आणि प्रसादाचं म्हटलं की जरा चांगलंच बनवावं लागतं जरा शिरा. आणि ते कसं थोडंसं काळं झालं की लगेच दिसून येतं रवा, थोडं तरी असं करपलं ना खाली तर लगेच असं त्याच्यामध्ये दिसून येतं. त्यामुळं मग मी थोडं वेळ लागेल पण मी गॅस बारीकवरच रवा भाजून घेते. आणि आमच्या इथे बायकांना थोडं उशिरानंच येतात पाया पडायला. म्हटलं त्यावेळी म्हटलं असं जास्त कोण येत नाहीत, पण तशी दोघी तिघे अशी पाया पडायला येतात. आणि त्यांच्या घरी लक्ष्मीपूजा घट मांडत नाहीत ना ती लोकच येतात पाया पडायला. आणि त्यांच्याकडे लक्ष्मीपूजा करतात ते लोकं काही येत नाही. आणि ती बाजूची ताई आहे त्यांच्याकडे पण घट आहेत, त्या तेवढेच येतात, नाहीतर बाकीचे ज्यांच्याकडे पूजा नाही त्याच येतात पाया पडायला. आणि हे बघा इकडं माझं झालं आहे रवा थोडासा भाजून. आणि मी इकडं रव्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि इकडे माझा रवा भाजून झाला आहे, मी इकडे प्लेटामध्ये काढून घेते. आणि हे बघा इकडं मी गॅस ऑन करून परत मी आता कढई ठेवणार आहे इकडं. आणि मी थोडंसं तूप टाकून घेते इकडं. आणि थोडीशी मी इकडं डालडा पण जरासं टाकलं, कारण तूप जरासं कमी पडलं त्यामुळं. आणि हे बघा, आणि खरंच खूपच छान लागतो हा शिरा. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे मी आता हे दाखवते ना ह्या पद्धतीने असं तुम्ही असं शिरा करून बघा, खरंच खूप छान लागते.
खरंच माझी मोठी मुलगी पण म्हणत होती, मम्मी शिरा खरंच खूप छान झाला आहे, म्हणून म्हणते मी पण. आणि मला पण खूप आवडला, माझ्या मिस्टरला पण खूप आवडला शिरा, कारण नेहमीपेक्षा कसं थोडंसं वेगळं पद्धतीने केलं, त्यामुळं त्यांना आवडलं शिरा पण. आणि सगळीच आवडीनं खाल्ले शिरा. आणि आपण काय पण आवडीनं असं काही बनवलं ना रेसिपी आणि सगळ्यांनी आवडीनं खाल्लं तरच बरं वाटतं. तर आपण असं साधं असं बनवलं ना आणि जर म्हटलं ना असं कोणी चांगलं नाही झालं आहे, तर नेक्स्ट टाईम बनवायची इच्छा पण होत नाही त्यामुळं. आणि हे बघा, खरंच मी ह्या असे बनवले ना ते खरंच खूप छान झालं होतं शिरा. आणि हे बघा, मी इकडं तुपामध्ये थोडंसं रवा 1 मिनटं मी रवा भाजून घेतला. भाजून नंतर मी लगेच गरम पाणी कढईमध्ये वतून घेतले बघा. आणि रवा उडतोय म्हणून ना वर असं सगळं गॅसवरती रवा उडतो ना असं बाहेर, त्यामुळं मी त्याच्यावरती असे प्लेट पकडलेली. आणि हे बघा, थोडंसं 1-2 मिनटं मग मी पळीने असे परतून घेतलं आणि लगेच हे बघा साखर आणि विलायची पावडर मी टाकून घेते इकडं. आणि हे बघा, सगळं पाणी जेव्हा तुम्ही रव्यामध्ये जेव्हा गरम पाणी टाकताना पूर्ण पाणी गेलं ना त्याच्यामधलं सुकून, त्याच्यानंतरच मगच हे टाकायचं साखर, कारण तरच रवा अशी खुसखुशीत अशी होते. नाहीतर जर तुम्ही पाणी टाकलं तर लगेच पाठोपाठ साखर टाकलात ना तर रवा थोडासा चिकट पण होऊ शकतं त्यामुळं. आणि हे बघा, इकडं मी साखर टाकून इलायची पावडर थोडंसं टाकून मी इकडं झाकून ठेवले 2 मिनटं. आणि मी इकडं केळी इकडं सोलून घेतलं आणि केळी अशी बारीक अशी तुकडे करून घेते मी केळं. हे बघा, 2 केळी घेतलेले आहे आणि पाव किलो रव्याला 2 केळी बास होतात. आणि खूप पण केळी टाकलं ना 2-3 असं म्हणजे 3 किंवा 4 तर नाही एवढं टेस्ट लागत, नुसतं केळीचं फ्लेवर लागतं, त्यामुळं 1-2 ठीक आहे टेस्टीला. आणि हे बघा, मी 2 केळी इकडे टाकून घेते. आणि खरं तर केळी साखर जेव्हा टाकता तेव्हा टाकलं तरी पण चालतो, पण तेव्हा नंतरच वहिनं टाकून घ्या, कारण पहिला तुम्ही टाकलात ना तर पूर्ण असं त्याचं असं एकदम मोमो होईल भातासारखं, त्यामुळं. आणि वहीनच तुम्ही साखर टाकला नंतरच मग केळी टाकून घ्या. हे बघा, थोडंसुद्धा माझे शिरा बघा कसे झालेत, जरासुद्धा चिकटपणा नाही आहे, असं खुसखुशीत झाले आहे बघा माझ्या. हे बघा, मी इकडे शिरा परतून घेते ना, कसे एकदम खुसखुशीत झालेलं आहे, अजिबात चिकटपणा नाही झालं आहे शिरा. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पण शिरा नक्की ट्राय करून मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, इकडं माझा शिरा पण झालेला आहे आणि इकडं मी डाळीला फोडणी देते इकडं. आणि कसं असतं, संध्याकाळचं ना मला सगळं पूर्ण जेवण बनवावं लागतं आणि सकाळी पण बनवावं लागतं, डबे ते असतात त्यामुळं. आणि इकडे बघा, मी पूर्ण जेवण बनवलं आहे, भात, डाळ, चपाती, भाजी सगळंच. आणि हे बघा, इकडं मी मसूरची आमटी करते इकडं. आणि डाळीला इकडं मी पहिला आणि मसूर कशी मी कुकरला लावत नाही, डायरेक्ट फोडणी देते डाळीला, तर ते कशाला 5 मिनटात लवकर शिजतं ना त्यामुळं. हे बघा, माझं इकडं फोडणी देऊन झालं आहे आणि थोडंसं पाणी वगैरे टाकून घेतलं आणि मी इकडं डाळ थोडीशी ॲड करून घेते वाटीभर. आणि डाळ बघा असं लगेच शिजतं 5 मिनटात. आणि मी इकडं मीठ इकडं माझं डाळ करून झाल्यानंतर मी लगेचच बटाट्याची भाजी करायला घेते इकडं. आणि हे बघा, इकडं माझ्या मोठ्या मुलगीचं पुस्तक पण वाचून झाले मी इकडं. आणि हे बघा, त्या गॅसवरचं मग मी इकडं शिरं बाजूला ठेवले आणि नंतर मग मी इकडं बटाट्याची भाजी करायला घेतली. आणि माझ्या पोरगीचे तिकडं पुस्तक पण वाचून झालं आहे. मला म्हणते, मम्मी तुला काय मदत करू का? म्हटलं तिला, म्हटलं थोडंसं मला बटाटा कापून दे गं. मग हे बघा, तिकडं तिच्याकडं मी दिला बटाटा कापून द्यायला. मग पटापट ती इकडं बटाटा मला कापून देते, तोपर्यंत मी इकडं बटाट्याची भाजीची फोडणी पण देऊन घेते, कारण खूपच वेळ झालेला आणि गुरुवारचा उपवास असल्यामुळं भूक पण लागलेली, त्यामुळं मग आणि 10 वाजता आमच्या इथं पाणी पण येते आणि खूपच घाई होतो आणि 10च्या आधी मला सगळंच आवरावं लागतं. आणि इकडं जेवण करत करत मध्ये मध्ये अशी इकडं बायकासुद्धा येत होते पाया पडायला, त्यामुळं मला मला थोडंसं मग तिकडं पण जावं लागतं. आणि तिकडं वेळ देता देता मी इकडं जेवण पण बनवत होते. आणि मला जेवण खरं तर 9च्या आधीच मला जेवण आवरावं लागतं, 9 किंवा 8:30, कारण कसं होतं की तिकडं बायका पण येणार आणि त्याच्यामध्ये मग ही जेवण आणि त्यांना तिकडं आले की थोडंसं मग त्यांना प्रसाद वगैरे द्यायचा, हळद कुंकू वगैरे लावणं, हे सगळं खूपच गडबड होते संध्याकाळचं. आणि आम्हाला 10च्या आधी सगळं आवरावं लागतं, त्यामुळं वेळच भेटत नाही थोडंसं असं निवांत असं करायला. आणि थोडं पाणी उशिराने यायचं असताना तर जरा वेळ भेटला असता आणि 10लाच पाणी येतं ना, जेवायच्या टायमालाच पाणी येतं. मग आम्ही 9:30लाच जेवून घेतो आणि 9:30ला जेवून घेतले की मग 10-15 मिनटानंतर मग लगेच पाणी येतं. आणि इकडे बघा, माझा इकडे बटाट्याची भाजीला इकडे फोडणी देऊन पण झालं आहे. आणि इकडं ते पण बटाट्याची भाजी 5 मिनटात आता भाजी पण शिजून होईल. आणि मी पहिला चपातीच करून घेतलेली. हे बघा, इकडं माझं जेवण झालेलं आहे आणि चपाती, भात, डाळ आणि बटाट्याची भाजी माझा असं जेवण तयार झालेलं आहे दुसऱ्या गुरुवारचं. आणि हे बघा, माझं असं मस्त असं घट मांडून पण झालेलं आहे. किती प्रसन्न वाटतो बघा घरात. आणि माझा हा दुसऱ्या गुरुवारचं रुटीन कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.